ज्ञानेश्वरी महादेव मुंडे यांनी विषारी औषध प्राशन केल्याची घटना, रुग्णालयात उपचार सुरू, प्रकृती स्थिर. महादेव मुंडे यांच्या खुनामागचे नेमके कारण काय? आरोपी कोण होते? पोलीस तपास इतका का ढिसाळ? न्यायासाठी एखाद्याने प्राण गमवावा लागणार का? हे प्रश्न अनुत्तरित आहेत. 18 महिने उलटले तरीही सत्याचा अंधार. शेवटी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी घेतले विष. परळी येथील बँक कॉलनी परिसरातील महादेव दत्तात्रय मुंडे यांच्या निर्घृण खुनाला आज 18 महिने पूर्ण झाले, पण तरीही पोलिसांना ना आरोपी सापडलेत ना खुनामागील कारण स्पष्ट झाले. न्यायाच्या वाटेकडे आस लावून बसलेल्या त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अखेर आत्महत्येचा मार्ग पत्करल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन केले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात याच घटनेची चर्चा केली जात आहे. महादेव मुंडे यांचा धारदार शस्त्राने खून झाला होता. ही घटना आजही गूढच असून पोलीस तपास प्रलंबितच आहे. 18 महिने उलटूनही न्याय मिळत नसल्याने कुटुंबीय मानसिक तणावात होते, असे शेजाऱ्यांकडून सांगण्यात येते. ज्ञानेश्वरी महादेव मुंडे यांनी विषारी औषध प्राशन केल्याची घटना आज 16 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता घडली. त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालय बीड येथे दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल जोगदंड यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्ण सध्या स्थिर असून सर्व प्राथमिक तपासण्या करण्यात आलेल्या आहेत. रिपोर्ट्सही नॉर्मल असून कोणताही धोका नाही. योग्य उपचार सुरू आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या या टोकाच्या पावलामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आता तरी या प्रकरणात गंभीर दखल घेतली जाईल का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.